राजकारण आणि समाजकारण दोन्हीही क्षेत्रामध्ये काम करत असताना समतोल ठेवावा लागतो. बऱ्याच वेळेला आपण राजकारणामध्ये इतके सक्रिय होतो की आपण कुरघोडीचं राजकारण करतो आणि सामाजिक कार्य आपण विसरून जातो. परंतु काही माणसं या ठिकाणी राजक सामाजिक कार्यातून राजकारणात जरी गेली तर त्यांचा मूळ पिंड जात नाही. मूळ पिंड म्हणजे चांगला स्वभाव, चांगलं व्यक्तिमत्व हे कधीही गमावत नाहीत. कारण फूल हे कुठूनही फेकलं तरी ते सुगंधच देतं, ते चांगल्याच अवस्थेत दिसतं. तशी काही माणसं असतात, कुठेही गेल्यानंतर स्वतःचं स्व अस्तित्व विसरत नाहीत.
नाही.
मी बोलतोय आज अशा व्यक्तीबद्दल की ज्या व्यक्तीनं राजकारणापेक्षा लोकावर प्रेम केलं, लोकं कमावली. अर्थातच आपल्यासमोर आज आहेत आष्टी तालुक्यातील सालेवडगाव या गावचे भूमिपुत्र, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी सरपंच, सामाजिक, धार्मिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये चांगला वावर असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे या ठिकाणी शिवाजीराव डोके साहेब.
माझी सर
साहेब, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. सुरुवात करूया तिथून, म्हणजे राजकारणामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होण्या अगोदरचे शिवाजीराव कसे होते नेमके?
मी एक शेतकरी कुटुंबातला होतो. माझे वडील या गावचे किंगमेकर असे.
अच्छा,
गेले पस्तीस चाळीस पन्नास वर्ष जशी ग्रामपंचायत स्वतंत्र झाली तशी वडिलांनी कधीच जाऊन नाही दिली.
बरं.
म्हणजे मला होताना वडिलाचे संस्कार होते. माझे वडील कधी सरपंच झाले नाही, कधी चेअरमन नाही, कधी सोसायटीचे सदस्य नाही, ग्रामपंचायतीचे नाही.
म्हणजे पदाची लालसा नव्हतीच.
वडिलाला पदाची लालसा नव्हती. ते साहेबराव दादा संघ एकनिष्ठपणाने राहिले.
अच्छा
त्याच्यानंतर पुढं आमच्या ग्रामपंचायतची परिस्थिती थोडं गावाला वाटलं की बाई याचा एखादा मुलगा तरी यायला पाहिजे या माणसाचा.
अच्छा. वडिलांचं नाव काय तुमच्या?
किसन बागाजी डोके.
आता वडील आहेत का तुमच्या आता?
नाही, दोन हजार सतराला गेले.
कैलासवासी किसनराव डोके एक सामाजिक, राजकीय आणि या सालेवडगाव या गावावर भरभरून प्रेम करणारं हे व्यक्तिमत्व.
हो,
कधीही चेअरमन, सरपंच, जिल्हा परिषद सदस्य या पदांची अपेक्षा नाही बाळगली, परंतु या गावच्या मातीवर त्या माणसानं प्रेम केलं, नाही का?
कधीच नाही. हो हो.
आज ज्या ज्या वेळेला वडिलांची आठवण येते, नाही का, काय कसे होते वडील नेमके?
आमचे वडील आमचे वडील किती बी एखाद्या अन्याय होत्या आणि किती समोरचे हजार माणसं असू द्या, पण गरिबाच्या पाठीमागं उभं राहायचे होते राहत होते.
म्हणजे मला असं वाटतं की तुमचे वडील खऱ्या अर्थानं या गावचे पांडुरंगच होते, की ज्या पांडुरंगानं कधीही स्वतःला काही घेतलं नाही पण लोकांना दिलं. कारण पांडुरंगाचा अर्थच काय या नावाचा, तर लोकांच्या आयुष्यात रंग पेरणे, रंग देणे नाही का, आणि लोकांचं आयुष्य चांगलं बनवणे. वडिलांना तुम्ही जे लहानपणी बघितलं नाही का, कैलासवासी किसनरावजी डोके, हे व्यक्तिमत्व कसं होतं नेमकं? तुम्ही लहानपणी पाहिलं असेल बरंच नाही का,
नाही, वडील असे होते की ते एकटेच होते, म्हणजे त्यांना बंधू नव्हते, काय नव्हते, आधार कोण नव्हता. पण परिस्थिती अशी होती की वडील त्यांच्याकडं एवढं कौशल्य होतं सरकारी कामात म्हणा, तलाठी. आता या गावात जर तलाठी आला तर शेतकऱ्याला सूर्य नंबर सांगता नव्हता.
पण वडिलांना पाठवतं सगळंच ते.
वडिलाला साऱ्या गावाचा शिवार पाठ होता, आंबेवाडीचा होता.
अरे
काय तलाठी, तहसीलदार कोणी येऊ महसूलचं, ते पहिले वडिलाला बोलायचे.
म्हणजे अधिकाऱ्यांना एवढं माहीत नव्हतं पण वडिलांना माहीत होतं.
हो, वडिलाला माहीत होतं, गाववाल्याला माहीत होतं.
याचं कारण सांगू का? कारण या मातीवर ते प्रेम करत होते, या गावा म्हणजे गावातील लोकांवर त्यांचा प्रेम होतं, जीव होता.
हो, प्रेम होतं.
अगदी गावकऱ्यांना या सालेवडगाव या गावातील ग्रामस्थांना वाटलं की तुमच्या वडिलांच्या नंतरचं जे राजकारण आहे नाही का, की त्यांच्यामुळे एकतरी मुलगा राजकारणात यावा, आणि मग तुम्हाला संधी भेटली,
संधी म्हणजे वडिलांनी नाही दिली.
गावकऱ्यांनी दिली.
वडील म्हणायचे उभाच राहायचं नाही, झाला जर राजकारणात उतरायचं असेल तर कळस व्हावा लागेल, नाही तर मग नको.
अच्छा, बरं, अच्छा.
मग पुढं गावात पहिले जुने दोन पॅनल होते, सत्ताधारी.
आणि विरोधक,
मग आम्ही तिसरा पॅनल केला.
बरं,
मग वडील म्हणले मी काय गावाकडे येणार नाही,
तुमचं तुम्ही बघा काय आहे ते.
तुमचं तुम्ही बघा. म्हणजे वडील माझ्या प्रचाराला आले, त्यांचं दुसऱ्या पार्टीवर प्रेम होतं.
नव्हते का? बरं, अच्छा, बरं बरं,
पण परिस्थिती की लोकांनीच एक ओळखीलं की चला भाऊ, लोकांचीच इच्छा होती की याचा मुलगा एखादा यायला पाहिजे राजकारणात. तेव्हा आला. आणि मी थोडं वडिलांनी काय मला सांगितलं होतं, बुवा आता तू ग्रामपंचायतला निवडून आला, मला सरपंच होऊन देणार परत. माझे चार सीटं आले, नऊची बॉडी होती. त्या जुन्या दोन्ही पार्ट्या एकत्र झाल्या आणि त्यांचा सरपंच केला.
अच्छा.
मी दोन अडीच वर्षांनी परत आयुष्यात ठराव आणला, त्यांचे दोन सीटं माझ्याकडे आले, मी सरपंच झालो.
वडील वडील सांगायचे की राजकारणात जायचं तर जा, आपण कळस हो, नाही का?
कळस.
नाही, बरोबर ना. आणि कळस माणूस केव्हा होतो की जेव्हा आळस राहत नाही अंगामध्ये आणि की झोकून द्यावं लागते, असं आहे नाही.
हां हां.
सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, फार मोठी कारकीर्द आहे तुमची खरं तर. काय सांगाल नेमकं की राजकारणात येऊन लोकांसाठी काय करता आलं आपल्याला?
मी राजकारणात येऊन मी सरपंच झाल्यानंतर गावात पाण्याची योजना होती छोटी पहिली, काय हातपंपच असायची, हा पाण्याची असायच्या.
लोकांची अपेक्षा फक्त पाणी जास्ती.
पुढं कोणाच्या समस्या, शेतकऱ्याच्या आडी अडचणी पहिले तशी वडील करीतच होते, त्यामुळं आम्हाला घराला वळण होतं.
अडीअडचणी त्यांच्या.
आता आम्हाला पाठीमागं दोन बंधू होते, ते म्हणायचे काय नाही बिनधास्त तुम्ही तुझ्या पद्धतीने आता तू पुढं निघालास, तुझं तकदीर आणि तू, आम्ही पाठीमागं आहेत. आणि माझा सारा परिवार पाठीमागं राहिला.
वडिलांनी तुमचा प्रवास पाहिला राजकारणातला, तर वडिलांना जे अपेक्षित राजकारण होतं नाही की नाही, निस्वार्थ, तर ते तुम्ही केलं खरं तर.
वडील माझे इतकी हे होते, मी सरपंच झाल्यानंतर सहा महिन्यांनी चेअरमन बी झालो. सत्तावीस वर्षे गावचं चेअरमन होतो, सरपंच दोन्ही पदं माझ्याकडं.
वा.
पुढं जिल्हा परिषद पंचायत समिती आली, मी पंचायत समितीत मागितली, मी पंचायत समितीत सदस्य झालो. त्याच्यानंतर अडीच वर्षांनी सभापती झालो. त्याच्यानंतर मला काम, मी सभापती झाल्यानंतर माझे जोडीदार शिवाजी राऊत अध्यक्ष होते जिल्हा परिषदमध्ये, ते माझे नाव करीत धनगर समाजाचे, पण आमचा दोस्ताना लय होता.
बर. मग या राजकीय कारकिर्दीमध्ये सरपंच, सोसायटीचं चेअरमन, पंचायत समिती सदस्य, सभापती नाही का, पंचायत समितीचा आष्टी आणि जिल्हा परिषद सदस्य, एवढी सगळी पदं भेटली, परंतु कधीही या ठिकाणी शिवाजीराव डोके या व्यक्तीला डाग लागला नाही.
सब हा नाहीच लागून दिला.
काय म्हणजे बऱ्याच वेळा काय असतं की इतक्या वर्ष राजकारणात राहिल्यानंतर काही ना काही आरोप होतात नाही का, तुमच्या बाबतीत ते घडलं नाही खरं तर. काय केलं नेमकं, असं कसं काम केलं नेमकं की एवढं चांगलं तुम्हाला लोक आज आजही म्हणतायत?
मी मी असं समजतो माझ्या वडिलाचा विरोध होता.
अच्छा.
लाच घेणं लाच देणं हा वडिलाचं नव्हतं.
हे वडिलांना पसंत नव्हतं नाही का?
वडील माझ्या घरी शंभर लिटर दूध होतं. वडील म्हणायचे माझा पैलवान आहे ना शंभर लिटर पोशितो मी.
वा वा.
वडील मला भाजीपाला इकून पैसे द्यायचे,
पण लोकांचं घ्यायचं नाही काय.
लोकांचं घ्यायचं नाही. कोणत्या अधिकाऱ्यांनी बी सांगवतं आज, आणि तुम्हाला असं माणूसच भेटणार नाही ह्या गटात बी आणि ह्या तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही भेटणार की एखाद्या माणसाने तुम
प्रेक्षकांना मी आज सांगू इच्छितो, आमचे आज कोट्यावधी व्ह्युअर्स आहेत, आज जवळपास पाच कोटीच्या आसपास व्ह्युअर्स आहेत, लाखो सबस्क्रायबर्स आहेत. या सगळ्यांना सांगू इच्छितो की राजकारणामध्ये सुद्धा इतकी प्रामाणिक माणसं असतात, इतकी चांगलं काम करतात, कधीही कुणाकडनं अपेक्षा ठेवत नाहीत. वडिलांचा या ठिकाणी आग्रह होता की बाबा घ्यायचं नाही कोणाचं काहीच, तर द्यायचं. आणि आयुष्यभर इतकी पदं भूषवली.
येस
एक प्रसंग असा आला होता की आमदारसुद्धा होता आला असता खरं तर, परंतु काहीच नाही, अगदी पदं आली आणि गेली, परंतु आजही शिवाजीराव डोके हे नाव या आष्टी विधानसभा मतदारसंघामध्ये आदराने लोक घेतात.
हो हो घेत.
मला असं वाटतं की जरा आपण विचार केला पाहिजे की आपण देवाने नशिबाने आपल्याला जे काही मिळतं ते आपण टिकवावं, सांभाळावं, की जेणेकरून आपल्यावर कोणी बोट दाखवलं नाही पाहिजे, नाही का.
हां हो
मला असं वाटतं की अगदी माणसानं निस्वार्थ राहावं, कारण या जन्मामध्ये काही न्यायचं बी नाही आणि काही नाही की नाही, खाली हात आया तर खाली हात जाएगा बस.
हो. खाली हात जाएगा.
मग त्याच्यामुळं या हाताने जेवढं देता येईल तेवढं देत राहा माणसं.
तेवढं हो ते साहेब, मी पुण्यापर्यंत माणसं नेली तेव्हा.
पाहिलं आपण की शिवाजीराव डोके नावच शिवाजी आहे आणि त्याच्यामुळं अगदी वागणंसुद्धा अगदी अगदी त्या नावाला शोभेल असं आहे. अगदी सामाजिक कार्य जे आहे ते फार मोठं आहे. कोरोनाच्या काळामध्ये या ठिकाणी फार मोठी सेवा केली लोकांची, अनेक मंदिरं त्यांच्या पुढाकाराने उभी राहिली. धार्मिक कुठलेही अगदी सप्ते असतील, अन्नदान असेल, नेहमीच हात पुढं असतो.
भंडारे सत्तावीस झाले साहेब माझ्या.
सत्तावीस बंधारे पूर्ण केले. मला असं वाटतं की गाव चांगलं व्हावं, गावची माणसं सुखी व्हावीत, त्यांच्या हाता हातावर पैसा खेळता व्हा राहावा.
तलाव काही
कारण आत्ता बघतो आपण की लोक फक्त मला राहावं, पाणी मला राहावं, घर माझंच व्हावं, गाडी माझी व्हावी, पदसुद्धा मलाच मिळावीत, ही आपली माझं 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 करता करता निघून जातात. परंतु शिवाजीराव डोके हे असं व्यक्तिमत्व आहे की माझं काहीच नाही, कारण मी आलतो रिकाम्या हाताने, जाणार बी रिकाम्या हातानेच, कारण न्यायचं काही नाही तर देत राहायचं, कारण देणारा हा नेहमीच मोठा असतो आणि देतो तो देव असतो.
आज.
माणसातला हा साक्षात देव आज आपल्यासमोर आहे. मी एवढं दादा म्हणेल की तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो, तुम्हाला खूप आयुष्य लाभो आणि तुमच्याकडनं गोरगरिबांची सेवा अगदी अनेक वर्ष पुढील होत राहो यासाठी खूप शुभेच्छा. माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सभापती, माजी सरपंच आणि माजी चेअरमन सोसायटीचे, एवढी सगळी पदं आणि सगळ्यात मो मोठं पद म्हणजे माणसामध्ये राहून माणुसकी अद्यापही सोडलेली नाही, अगदी माणसातला देव माणूस असं मोठं पद ज्या व्यक्तीला लाभलेलं आहे ते म्हणजे शिवाजीराव डोके. निश्चितपणे या ठिकाणी त्यांच्या जीवन कार्यावर आम्ही जो प्रकाश टाकला आहे प्रेक्षकांना आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News one Maharashtra चॅनल. धन्यवाद.